नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Bhumi creation चॅनलवर. प्रेक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पतीसाठी लिहिलेले पत्निचे शेवटचे पत्र. महेश रावांच्या पत्नी मीनल त्यांच्या निधनाला 15 दिवस झाले होते. तेरावं झाल्यावर लोकांचं येणं जाणं पण थांबलं होतं. पत्नी गेल्यामुळे महेशराव अगदी एकटे पडून गेले. दोन्ही मुलंही आपल्या कुटुंबासोबत आपापल्या शहरात परत गेले. महेशरावांनी विचार केला होता की मुले आणखी काही दिवस थांबतील, पण मुले तर फक्त आईचं तेरावं होण्याची वाट बघत होते. त्यांना तर जायचेच होते जिथे ते राहत होते, जिथे त्यांची नोकरी होती. महेशराव आपल्या पत्नी मीनलच्या मृत्यूच्या काही दिवस आधीच सेवानिवृत्त झाले होते. त्यांना वाटत होते मुले त्यांना म्हणतील, बाबा आता इथे एकटे तुम्ही काय करणार, तुम्ही आमच्यासोबत चला. पण दोघांपैकी कोणीही सोबत येण्यासाठी बोलले नाही. महेशराव पत्नीच्या मृत्यूमुळे अगदी दुःखी झाले होते. त्यात मुलांच्या दुर्लक्षामुळे ते आणखीनच खचून गेले. सगळे गेल्यावर महेशराव खोलीत एकटे बसून जुन्या आठवणींमध्ये रमले होते. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की मीनलच्या ज्या साड्या कपाटात ठेवल्या आहेत त्या कोणा गरजू व्यक्तीला द्यायला हव्यात. तसंही मीनल गरजू व्यक्तींची मदत करतच असायची. हाच विचार करत महेशराव उठले आणि कपाट उघडून पत्नी मीनलच्या साड्या पाहू लागले. त्या साड्या बघत असतानाच त्यांची नजर कोपऱ्यात ठेवलेल्या एका कागदावर पडली. त्यांनी उत्सुकतेने तो कागद उचलून बघायला सुरुवात केली. त्यांनी पाहिले की हे तर त्यांच्या पत्नी मीनलचे हस्ताक्षर आहे. स्वर्गीय पत्नीने महेशरावांच्या नावाने एक पत्र लिहिले होते. पत्र काही असे होते: प्रिय पतिदेव, मला चांगले माहीत आहे की मला असा काही जीवघेणा आजार झाला आहे ज्यातून मी आता बरी होऊ शकत नाही. मला हे सुद्धा माहीत आहे की माझ्याकडे आता खूप कमी वेळ उरला आहे. मला हे देखील माहीत आहे की तुम्ही माझ्या उपचारासाठी आपले सर्व साठवलेले धन खर्च केले आहे, सगळे दागिने विकले आहेत. किती मेहनतीने बचत करून जो प्लॉट आपण घेतला होता तो देखील माझ्या आजाराला बळी पडला आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगितल्या नाही तर मला कळणार नाही का? अहो, मी तुमची अर्धांगिनी आहे. आयुष्याचे 35 वर्ष मी तुमच्या सोबत राहिले आहे. मी तुमचा चेहरा बघूनच ओळखू शकते तुमची काय अवस्था आहे. पण माझी मजबुरी तर बघा ना, मी तुमचे अश्रूही पुसू शकत नाही. जेव्हा तुम्ही एकटे रडता ना तेव्हा मी लपून बघते, मग मी पण रडते. दुर्दैवी आयुष्य आपल्याला कोणत्या वळणावर घेऊन आले आहे. एकमेकांचे दुःखही वाटून घेऊ शकत नाही, एकमेकांचे अश्रूही पुसू शकत नाही. तुम्हाला वाटते की मी तुम्हाला रडताना पाहून कमजोर पडेन. इकडे माझी इच्छा नाही की तुम्ही कमजोर पडावं. किती अनोळखी झाले आहे ना मी. तुमच्या दुःखाचे कारणही विचारू शकत नाही. आजकाल सगळे ओळखीचे भेटायला येत आहेत. कदाचित आता मी 1-2 दिवसांचीच पाहुणी आहे. कदाचित माझा प्रवास पूर्ण झाला आहे. हे कसले बोलावणे आहे जे मला आधीच माहीत आहे. मला मरणाची भीती वाटत नाही हो. भीती वाटते की तुम्ही माझा विरह कसा सहन कराल.
संध्याकाळी घरी येताच तुम्ही मला शोधता, पण आता मी घरात दिसणार नाही. मन घट्ट करा. मला माहीत आहे की तुम्हाला मला विसरणे खूप कठीण जाईल. 2 दिवस मुलांकडे किंवा माहेरी गेले तर माझ्या मागोमाग येत असता. आता तर कायमचे बोलावणे आले आहे. हात आणि साथ दोन्ही सोडून जात आहे. पण तुम्ही हिंमत हारू नका. मुलेही जवळ नाहीत, ते आपापल्या कुटुंबासोबत त्यांच्या जीवनात व्यस्त आहेत. मला माहीत आहे की तुम्ही पूर्णपणे एकटे पडाल, पण तरीही मी गेल्यावर अजिबात रडू नका हं. आपले मन दगडासारखे घट्ट करा. तुम्ही मला म्हणायचे ना की मी खूप भित्री आहे, प्रत्येक गोष्टीवर रडते. आता बघा ना, तुमची मिनल किती मजबूत झाली आहे. जगाचा निरोप घेणार आहे. रात्रंदिवस त्रास आणि वेदनेमध्ये जगत आहे, पण एकदाही रडली नाही. असे वाटते आहे की आपल्या दोघांचा सोबतीचा प्रवास खूप कमी राहिला, पण काय करू, आता या आयुष्याच्या प्रवासात मी तुमची साथ देऊ शकणार नाही. एवढे प्रेम दिल्याबद्दल खूप धन्यवाद. माझे सगळे हट्ट पुरवलेत, माझ्या सगळ्या गोष्टी सहन केल्यात त्याबद्दल धन्यवाद. माझ्यावर जीवापाड प्रेम केले त्याबद्दल धन्यवाद. मला माहीत आहे की तुम्हाला माझी सवय झाली आहे, मला विसरणे खूप कठीण आहे, पण तुम्हाला स्वतःला सांभाळावंच लागेल, कारण तुमची समजूत घालण्यासाठी आता तुमची मिनल नसेल. आता खचून जाणंही सोडून द्या, कारण तुम्हाला धीर देण्यासाठी तुमची मिनल नसेल. ऐका, आता मन तुटत आहे, खूप वेदना होत आहेत. आता आणखी लिहिले जात नाहीये, हातात अजिबात शक्ती नाही, तरीही लिहित आहे. तुम्ही 2 दिवसापासून झोपले नव्हता म्हणून आज गाढ झोपेत आहात, त्यामुळे मला लिहिण्यासाठी वेळ मिळाला. पण आता मी लिहिणे थांबवून तुम्हाला थोडेसे निहाळू इच्छिते. माहीत नाही सकाळी उठेन की नाही. आज शेवटच्या वेळेस तुमच्या हाताची उशी करून झोपू इच्छिते. तुमच्या छातीवर कान ठेवून तुमच्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये हरवून जाऊ इच्छिते. मी रोज आकाशातून पाहत राहीन हं. जेव्हा जेव्हा तुम्ही त्रासलेले असाल मी तुमच्यासोबत असेन. आणि हो, तुम्ही वेळेवर अंघोळ करा, वेळेवर जेवण करा, कारण तुम्हाला या सर्वांची आठवण करून देण्यासाठी तुमची पत्नी आता नसेल. आणि हो, आता मी ह्या घरात नसेन. आता आळस करणे सोडून द्या. जोपर्यंत मी तुमच्यासोबत होते तोपर्यंत तुम्ही घराच्या प्रत्येक काळजीपासून मुक्त होतात. जसे दोन्ही मुलांवर लक्ष ठेवायचे जेव्हा ते लहान होते, तसेच आता तुमच्यावरही लक्ष ठेवावे लागते. पण आता तुम्ही लहान मुलांसारखं वागणं सोडून द्या बरं. निष्काळजीपणा सोडा, रुसणंही सोडून द्या, कारण तुमची समजूत घालण्यासाठी आता तुमची मिनल नसेल. आता खचून जाणंही सोडून द्या, कारण तुम्हाला धीर देण्यासाठी तुमची मिनल नसेल. ऐका, आता मन तुटत आहे, खूप वेदना होत आहेत. आता आणखी लिहिले जात नाहीये, हातात अजिबात शक्ती नाही, तरीही लिहित आहे. तुम्ही 2 दिवसापासून झोपले नव्हता म्हणून आज गाढ झोपेत आहात, त्यामुळे मला लिहिण्यासाठी वेळ मिळाला. पण आता मी लिहिणे थांबवून तुम्हाला थोडेसे निहाळू इच्छिते. माहीत नाही सकाळी उठेन की नाही. आज शेवटच्या वेळेस तुमच्या हाताची उशी करून झोपू इच्छिते.
तुमच्या छातीवर कान ठेवून तुमच्या हृदयाच्या ठोक्यांमध्ये हरवून जाऊ इच्छिते. कदाचित तुमच्या हाताच्या उशीवर झोपलेली असताना, तुमच्या छातीला बिलगलेली असतानाच माझा श्वास थांबावा. तुम्ही माझी ठेव आहात आणि माझ्या ठेवीची खूप खूप काळजी घ्या. पुन्हा भेटू पुढच्या जन्मी. नाते कोणतेही असो, फक्त आपण सोबत असू. पत्नीने लिहिलेलं पत्र वाचून महेशराव हंबरडा फोडून रडू लागले. त्यांच्या मिनलसोबत घालवलेले प्रत्येक क्षण त्यांना आठवू लागले. मिनल गेल्यावर त्यांचा वेळच जात नव्हता. ना काही खाण्याची इच्छा होती, ना त्यांना झोप येत होती. आणि मुले शहरात जाऊन वडिलांना असे विसरले की जणू महेशरावांशी त्यांचे कोणते नातेच नव्हते. या ताणतणावात आणि एकाकीपणामुळे महेशरावांची तब्येत बिघडायला लागली. वेळेवर जेवण नाही, झोप नाही, यामुळे शरीरात अशक्तपणाही आला होता. महेशरावांचा चुलत भाऊ केशव शेजारीच राहत होता. ते जवळजवळ दररोज त्यांची विचारपूस करायला यायचे. आज ते आले तेव्हा त्यांनी पाहिले की दादा आज जरा जास्तच अशक्त दिसत आहे. अशक्तपणामुळे महेशराव धड बोलूही शकत नव्हते. केशवरावांनी त्यांना म्हटले, दादा तू खूप अशक्त झाला आहेस. तू एकटा स्वतःची काळजी नीट घेऊ शकत नाहीस. तू असे का करत नाही की काही दिवसांसाठी गौरव किंवा सौरवच्या घरी जाऊ नये. महेशरावांनी केशवरावांच्या बोलण्यावर काही उत्तर दिले नाही, फक्त शांतपणे शून्यात बघत राहिले. केशवरावही मोठ्या भावाची अशी अवस्था पाहून काळजीत पडले होते. पण ते तरी काय करणार? दिवसा ते आपल्या कामावर जायचे. त्यांची स्वतःची मुलेही आपापल्या कामात आणि शिक्षणात व्यस्त असायची. केशवरावांनी गौरवला फोन करून सांगितले, बाळा काही दिवसांसाठी तुझ्या बाबांना तुझ्याकडे घेऊन जा. इथे ते एकटे नीट खात नाही, झोपत नाहीत, त्यामुळे त्यांची तब्येत बिघडली आहे. बाळा तू येऊन दादांना घेऊन जा. गौरवने काकांशी बोलणे झाल्यावर धाकट्या भावाला फोन केला आणि सांगितलं, केशव काकांचा फोन आला होता. सांगत होते की बाबांची तब्येत काही बरी नाहीये आणि बोलत होते की आपण दोघांपैकी कोणीतरी एकाने बाबांना आपल्याकडे घेऊन यावं. बघ सौरव, तू तुझ्या वहिनीला तर ओळखतोच. बाबांना इथे आणायचे हे ऐकताच ती कटकट करेल, खूप भांडण करेल, म्हणून तू बाबांना. गौरव आपले बोलणे पूर्ण करणारच तोच सौरव मध्येच म्हणाला, अरे दादा मी कसं, तुला तर माहीत आहे आम्ही दोघे नवरा बायकोच आहोत आणि दोघेही कामावर जातो, मग बाबांची काळजी कोण घेणार? दोघांपैकी कोणालाही आपल्या वडिलांना आपल्याजवळ ठेवायचे नव्हते. तिकडे गावातून केशव काकांचे रोज फोन येत होते की बाळांनो लवकर आपल्या बाबांना येथून घेऊन जा, नाहीतर तुम्ही दोघे तुमच्या आईप्रमाणे त्यांनाही गमावून बसाल. काकांनी वारंवार फोन केल्यामुळे गौरवने विचार केला की लोकांमध्ये इज्जत राखण्यासाठी बाबांना काही दिवसासाठी आपल्याजवळ आणावेच लागेल, नाहीतर गावभर बदनामी होईल. गौरवने पत्नीला सांगितले, गावातून काकांचा वारंवार फोन येत आहे, बाबांची तब्येत बरी नाही, त्यांना येथून घेऊन जा.
गौरवचे बाबांना गावातून इथे घेऊन येण्याचे बोलणे ऐकून त्यांची पत्नी रागाने म्हणाली, अजिबात नाही गौरव, तुमच्या बाबांना इथं आणायचं नाही. त्यांना इथे बोलावून मला माझ्या स्वातंत्र्यात अडथळा नको आहे. मी तुमच्या बाबांची सेवा मुळीच करणार नाही. गौरवने कसेबसे गाव समाजातील लोकांच्या टोमण्यांची भीती दाखवून तसेच बाबांच्या संपत्तीची लालच देऊन पत्नीला तयार केले. शेवटी गौरवला महेशरावांना घेण्यासाठी जावेच लागले. आपल्या वडिलांना घेण्यासाठी गौरव जेव्हा गावात पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की बाबा खूप अशक्त झाले आहेत. गौरवला आलेला पाहताच बाबा गौरवच्या गळ्यात पडून ओक्साबोक्शी रडू लागले. गौरव त्याच दिवशी संध्याकाळी बाबांना घेऊन शहरात आपल्या घरी पोहोचला. त्याच्या पत्नीने अनिच्छेने बाबांच्या पायांना स्पर्श केला आणि गौरवकडे इशारा करून सांगितलं, मी बाबांचे अंथरूण छोट्या खोलीत लावले आहे, जी छोटी खोली म्हणजे स्टोअररूम होती. मग म्हणाली, तुम्ही बाबांना तिथेच घेऊन चला, मी चहा नाश्ता पाठवते. गौरव आश्चर्यचकित होऊन पत्नीला कोणताही प्रश्न न विचारता बाबा आणि त्यांचे सामान घेऊन स्टोअररूममध्ये गेला. बाबांनी त्या छोट्या खोलीत जाऊन पाहिले की खोली छोटीशी आहे, त्यात घरातले अनावश्यक सामान ठेवलेले आहे आणि खोलीच्या एका कोपऱ्यात फोल्डिंग बेड टाकलेला आहे, ज्यावर एक चादर पसरलेली होती. इतकेच नाही तर अंथरुणावर एक उशीही नव्हती. असो, बाबांना अंथरुणावर बसून गौरव त्यांना म्हणाला, बाबा तुम्ही आराम करा, मी आता जरा काही कामासाठी जात आहे. आणि गौरव तिथून निघून गेला. माधवराव गोंधळलेले आणि हैराण होऊन अंथरुणावर बसून राहिले. बाबांना येऊन 2 तास झाले होते, पण अजूनही त्यांच्यासाठी कोणताही चहा किंवा नाश्ता आला नव्हता. अर्ध्या तासानंतर एक मुलगी त्यांच्यासाठी एक कप चहा आणि काही बिस्किटे घेऊन आली. ही मुलगी कदाचित घरातील काम करणारी बाई असावी. दुसऱ्या दिवशी रविवार होता. गौरव घरीच होता. आज रविवार असल्यामुळे सौरव आणि त्याची पत्नी दोघेही बाबांना भेटायला आले. सौरव आणि त्याची पत्नी नीलम दोघेही बाबांना भेटून थोड्याच वेळात निघू लागले. तेव्हा गौरवची पत्नी म्हणजेच रेवा दीर जावेवर टोमणा मारत म्हटली, वा भाऊजी, पाहुण्यासारखे आलात आणि चाललात. हा विचार नाही केला की बाबांना काही दिवस आपल्यासोबत घेऊन जावे. रेवाचे बोलणे ऐकून सौरव तर काहीच बोलला नाही, पण नीलम चिडून म्हटली, ताई अजून बाबांना येऊन मुश्किलीने 2 दिवस झाले आहेत. आणि ताई कान उघडे ठेवून ऐका, बाबांना तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, गावी पाठवा किंवा वृद्धाश्रमात ठेवा, पण मी माझ्याकडे त्यांना अजिबात ठेवणार नाही. रेवासुद्धा हातवारे करत म्हणाली, वा रे वा, हे काय बोलणे झाले, बाबांच्या प्रॉपर्टीत वाटा तर खूप लवकर घ्याल.
आणि त्यांना आपल्याजवळ ठेवायला कष्ट होत आहेत. तेव्हा सौरव म्हणाला, वहिनी, प्रॉपर्टीत वाटा तर तुम्हीही घ्याल ना, तुम्ही कुठे नकार देणार आहात? अरे, प्रॉपर्टीत वाटा तर आम्हाला मिळणारच. दोन्ही मुले आणि सुना यांच्यात होणारे बोलणे बाबाही ऐकत होते आणि आपल्या खोलीत बसून अश्रू ढाळत होते. रडत रडत त्यांनी आपल्या खिशात ठेवलेले पत्नी मीनलचे अंतिम पत्र काढले आणि ते वाचू लागले. त्यांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पत्रात त्यांच्या पत्नीने लिहिलेले शब्दही ओले करत होते. तेव्हा त्यांना जाणवले की जणू मीनलच त्यांच्याजवळ बसून म्हणत आहे की तुम्ही तर इतके कमजोर कधीच नव्हते, मग आज इतके का कमजोर पडला आहात? मी प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहे. तुम्ही गावी जा आणि स्वतःची काळजी घ्या. तुमची ताकद बनून मी तुमच्यासोबत प्रत्येक क्षणी राहीन. केशवदादाही आहेत, ते आणि त्यांची मुलेही तुमची काळजी घेतील. विसरून जा की तुम्हाला कोणी मुले आहेत. हे स्वार्थी आहेत, यांना फक्त संपत्ती पाहिजे. माहीत नाही मीनलताई खरंच त्यांच्याजवळ बसून हे सर्व बोलत होत्या की हे सर्व त्यांचे स्वतःचे विचार होते. पण त्यांनी एक ठोस निर्णय घेतला आणि त्याच दिवशी ते न सांगता गावी निघून गेले. गावात केशवरावांनी त्यांना आलेले पाहिले तेव्हा ते आश्चर्यचकित होत म्हणाले, अरे दादा, तू इतक्या लवकर परत आलास? अजून काही दिवस तिथे राहायचे ना मुलांकडे. महेशरावांनी रडत रडत केशवच्या गळ्यात मिठी मारली आणि रडतच केशवरावांना सगळी गोष्ट सांगितली. केशवने मोठ्या भावाचे अश्रू पुसले आणि त्यांना म्हटले, दादा, मी असताना तू का रडत आहेस? मी आहे ना तुझा छोटा भाऊ. आणि मग महेशराव जवळजवळ 20 वर्ष जगले. केशवरावाने आणि त्यांच्या कुटुंबाने त्यांची खूप काळजी घेतली. आपल्या मृत्यूआधी महेशरावांनी संपूर्ण संपत्ती केशवरावच्या नावावर केली. दोन्ही मुले आपल्या काकांसोबत खूप भांडले, पण भांडण्याशिवाय ते काही करू शकत नव्हते. शेवटी त्यांना रिकाम्या हाताने परत फिरावे लागले. प्रेक्षक मित्रांनो, महेशरावांनी आपली संपूर्ण संपत्ती आपला चुलत भाऊ केशवच्या नावावर करून योग्य केले की नाही? त्यांना आपल्या मुलांनाही काहीतरी द्यायला हवे होते की नाही? कृपया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर प्रेक्षक मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.